नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, सगळ्यात मोठा परिवार आपला राशी ब्रेसलेट घेणारा हा SS ज्योतिष कट्टावरचाच असतो. तर गेली 4 वर्ष लगातार जे कुटुंब अख्ख्या कुटुंबाला माझ्याकडून राशी ब्रेसलेट घेतात त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि या वर्षी पण जी साथ देत आहात त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप धन्यवाद. तर राशी ब्रेसलेट चालू झालेला आहे 2026 जानेवारी महिन्यात. ज्यांना घालायचं आहे त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करा. वरती दिलेल्या नंबरवरती मला किमती विचारा. साईजमध्ये आपण वेगळी वेगळी चालू केले, त्यामुळे साईज सांगा आणि लवकरात लवकर बुकिंग करा. 3 प्रकारची किंवा 2 प्रकारची ब्रेसलेट यावर्षी आपल्याकडे येणार आहेत. किमतीत दोघांच्या फरक असणार आहे. तर जसं आहे ते सगळं तुम्हाला कळेलच पुढं पुढं व्हिडिओमध्ये किंवा स्टेटसमध्ये. तर रोज या नंबरचे स्टेटस पण चेक करत चला. मला जेवढं शक्य आहे तेवढं आता मी तुम्हाला नेहमी तुमची तक्रार आहे ती दूर करायचा प्रयत्न करेल राशी भविष्याची. तर करूया. चला, आज घेऊन आले मी बाबांची कार्ड तुमच्याकडं. तर कार्ड नंबर आहे 1, 2, 3, 4, 5. आज आपला लाईव्ह होणार नाहीये कारण मागचं बरंच काम अजून माझं शिल्लक आहे. 3 तारखेच्या पासनं अजून काम वरती आहे, त्याच्यामुळं आज काही लाईव्ह होणार नाही. बहुतेक करून लाईव्ह आपण पुढच्या आठवड्यात चालू करू, ह्याची सगळ्यांनी दखल घ्यावी. तर चला, हा 99चा ऑफर धमाका आणि प्रत्येक वस्तूवर 50% सूट हा आपला धमाका चालू होणार आहे. इयरच्या एंडिंगसाठी खास धमाका ऑफर मी ठेवलेली आहे. ज्यांना त्यामध्ये भाग घेता येणार नाही त्यांनी 1100 रुपये आत्ताच पे करून ठेवा आणि ज्यांना घेता येईल त्यांनी लाईव्हमध्ये जरूर भाग घ्या. त्याचप्रमाणे नेहमीसारखा जानेवारी महिना हा हळदी कुंकाचा असणार आहे, तर त्यासाठी सुद्धा तयार राहा. चला, कार्ड नंबर 1, कार्ड नंबर 2, card number 3, card number 4 आणि कार्ड नंबर 5. काय तुम्हाला बाबा म्हणत आहेत? आपले प्रश्न बाबांना विचारा. आपल्या काय जे तुम्हाला हवं आहे आयुष्यामध्ये किंवा डोक्यात आत्ता काय प्रश्न आहेत ते बाबांना विचारा आणि आपलं एक कार्ड आपल्या आपल्यासाठी निवडून घ्या. कार्ड नंबर 1 इथून होत आहे, 2, 3, 4 आणि 5. तर चला बघूया आपण काय बाबा आपल्याला सांगत आहेत, काय संदेश देत आहेत. कार्ड नंबर 1. तर कार्डमध्ये बाबा सांगत आहेत तुम्हाला बदलाव. जीवन में शाश्वत कुछ भी नहीं है, परिवर्तन अटल है. म्हणजे आता जर अंधार आहे बघा, उजेड आणि अंधार शाश्वत आहे का? येणारच आहे. म्हणजे सकाळी सूर्य उगवणारच आहे, रात्री अंधार होणारच आहे. हे जेवढं सत्य आहे तेवढं सत्य आहे की तुमचे दिवस पालटणारच आहेत. तुम्ही दुःखात असाल तर तुम्ही सुखात हे येणारच आहात. तर हाच नियम आहे, शाश्वत कुछ भी नाही है, परिवर्तन अटल है. कारण निसर्गाचं चक्रच येते की परिवर्तन केल्याशिवाय, म्हणजे पाऊस पडल्याशिवाय परत तुम्हाला थंडी येणार नाहीये, थंडी आल्याशिवाय परत ऊन येणार नाहीये. या प्रकारचं परिवर्तन युनिव्हर्सचं आहे. तर तुम्ही याचा अर्थ हा घेऊ शकता की तुमचं जर जीवन आता किंवा कोणताही प्रश्न तुम्ही विचारला असेल, जीवन अडचणीत असेल, मुलं अडचणीत असतील, कायमस्वरूपी काहीच नाहीये. रात्रीनंतर सकाळ प्रकाश हा येणारच आहे. ओम साईराम. कार्ड नंबर 2, माझ्या आवडीचं कार्ड. कार्ड नंबर 2, कृपा. अनेक आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन योजना के ईश्वरी कृपा समझे और स्वीकार कीजिए. तर अपने आत्मा के स्तर पर चुनी हुई जीवन योजना को, आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही आपण योजना केलेल्या आहेत, ठरवलेल्या आहेत, समजा आपल्या मुलाला आपल्याला हे शिक्षण द्यायचंय पण त्याला तिथं त्रास होतोय, पण या योजना आपण बनवलेल्या आहेत, आपल्या मुलांनी बनवलेल्या आहेत, तर त्याला सर्व काही ईश्वरावर सोडून द्या. बाबा स्वतः तुम्हाला जवळ घेऊन हे सांगत आहेत की ज्या तुमच्या जीवनामध्ये आत्ता अडचणी आहेत त्या माझ्यावरती सोडून द्या. मी तुमच्या मुलांना किंवा तुम्हाला, आपल्याला मुलं मानतात बाबा, नाहीतर आपल्या मुलांचे प्रश्न असतील आत्ता आपल्याला, तर सगळं त्याच्यातनं नीट होणार आहे. फक्त गरज आहे श्रद्धापूर्वक बाबांवर सगळं सोडून देणे. त्यावेळी आपल्याला जो काही आत्ता त्रास होत आहे, जो काही तुमच्या मनात प्रश्न आहे, तो पूर्णपणे बाबा त्याला तुम्हाला साथ देतील आणि त्यातून तुम्ही बाहेर पडाल. बाबांची कृपा ही तुमच्यावर होईल. पुढचं कार्ड आहे धुनी. धुनीशिवाय तर जगूच शकत नाही अशी अवस्था असते. धुनी, आपकी चिंता, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और आपकी बीमारियां मेरी धुनी में जला दे. तर बाबा स्वतः सांगत आहेत की माझ्या धुनीमध्ये किंवा जो बाबांचा तिथं कायमचा निखारा असतो त्यामध्ये जाळून टाका. आता यामध्ये आपण काय करू शकतो? जर तुम्हाला चिंता, डर, गुस्सा, दर्द, ईर्ष्या और बिमारिया हे सगळं जर असेल तर आजच्या आज तुम्ही हे सगळं तमालपत्रावर किंवा कागदावर तुमच्या यापैकी तुम्हाला जे काही वाटत आहे, निगेटिव्ह विचार मनामध्ये येत आहेत, या सगळ्या गोष्टी एका कागदावर लिहा किंवा तमालपत्रावर लिहा आणि जाळून टाका आणि ती उधी ते जे काही होईल ते युनिव्हर्समध्ये सोडून द्या. म्हणजे काय, व्यवस्थितपणे सर्व काही बाबांवर सोडून द्या, जाळून टाका निगेटिव्ह विचार आणि ईर्ष्या, काय दुःख सगळं, म्हणजे तुम्हाला त्याच्यातनं फायदा होईल. पुढचं कार्ड आहे ते म्हणजे पवित्र पुस्तके. काय म्हणत आहेत बाबा? आपने जो भी सीखा उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी को ज्ञान में बदल दीजिए.
जे मी करते ते बाबा तुम्हाला सांगत आहेत की जे काही तुमच्यापाशी ज्ञान आहे ते लोकाला जरूर द्या. म्हणजे ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं, तर ते ज्ञान जरूर द्या. किंवा जर तुम्ही आत्ता डिप्रेशनमध्ये असाल किंवा खूप काही काळजीमध्ये असाल तर बाबा तुम्हाला सांगत आहेत की पवित्र पुस्तकं वाचा, ग्रंथ वाचा, म्हणजे तुम्हाला मनातल्या तुमच्या शंका, समाधान जे काही असेल, मन अस्वस्थ असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शांतता देतील जर तुम्ही कोणता पवित्र ग्रंथ वाचला तर. असे 2, 3, 4 आपण ह्याच्यामध्ये अर्थ घेऊ शकतो. युनिव्हर्स जे सांगतं ते मी बोलत असते. शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे ध्यान. तर ध्यान कीजिए, जप कीजिए, प्रार्थनाएं कीजिए. म्हणजे आज जास्तीत जास्त कार्ड बाबांनी अशीच दिलेत की तुम्ही देवाच्या मार्गात या, तुम्ही युनिव्हर्सच्या मार्गात या, म्हणजे तुमची दुःख आणि तुमची संकट ही दूर होणार आहेत आणि तुम्ही चांगलं जीवन जगणार आहात. तर इथं बाबा शेवटच्या कार्डवाल्यांना सांगतायत की मेडिटेशन करा, ध्यान करा, जप करा, देवाचं नाव घ्या, पवित्र पुस्तकं वाचा, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये एक स्थिरता येईल आणि जी काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण होतील. त्याच्यासाठी ध्यान करणं हे अतिशय, मेडिटेशन करणं, जप करणं या गोष्टी अतिशय गरजेच्या आहेत. तर चला, कसं वाटलं तुम्हाला बाबांचं रीडिंग हे मला नक्की सांगा. त्याचबरोबर राशी ब्रेसलेट बुकिंगला सुरुवात करा. 12 महिने मी या राशी ब्रेसलेटला कष्ट करत असते, तर त्यावेळी त्याच्यापेक्षा सुद्धा आणि मी तुम्हाला ते रेटमध्ये देत असते, त्या क्वालिटीमध्ये देत असते. या सगळ्यांचा तुमचा विश्वास आहे, म्हणजे एवढा विश्वास आहे की मी हे काही बोलणं सुद्धा गरजेचं नाही आहे, एवढा तुमचा विश्वास आहे माझ्यावर. आणि त्या विश्वासाला 1000% पात्र ठरायचं काम हे मी करत असते आणि त्यासाठीच नवीन नवीन प्रोडक्ट्स घेऊन येत असते. तर यावेळी सुद्धा नुसतं राशी ब्रेसलेट वेगळं आहे, दुसरा एक सेट वेगळा आहे आणि तिसरा मी अजून डिझाईन करत आहे. तर असे 2-3 सेट तरी तुमच्यासाठी यावेळी चॉईसला येतील. किमती वगैरे सगळं सांगितलेलं आहे. अजून एक तयार होतोय माझा, त्याची किंमत अजून सांगितलेली नाही आहे. तरीसुद्धा मला वरती दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुमच्यापर्यंत मी पोचायला उशीर होईल, पण हाय करून नंबरवरती घेऊ नका. जिथं मला मेसेज कराल तिथंच थांबा, म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही हाय करत गेलात तर माझं काम खालून सुरुवात असतं आणि वरती हाय हाय साठत जातात आणि मग मी त्याचं उत्तर द्यायला तुमच्यापर्यंत पोचायला उशीर होतो. तुमच्यापर्यंत पोचायला उशीर होतो, म्हणूनच मी 2 महिने आधीपासून हा चालू केलेला आहे राशी ब्रेसलेट तुमच्यासाठी, की तुम्हाला पटपट बुकिंग करता येईल. बरं, ज्यांच्या घरात 5, 6, 10 माणसे जे दरवर्षीच ब्रेसलेट घेतात, तुम्हाला 2 हप्त्यात पैसे भरायचे असतील तरी सुद्धा तुम्ही 2 हप्त्यात पैसे भरू शकता. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.